नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आदित्य खूप छान मास्टर स्ट्रोक मारतो आणि दुसरीकडे प्रीतम आणि पारू या अनुष्काचा सगळा पूर्ण इतिहास काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि त्याच्यामुळे दोघांचाही पर्दाफाश होऊन ही अनुष्का आणि तिशाचा चांगलाच बंदोबस्त होताना यापुढे काही भागामध्ये तुम्हाला दिसू शकतो. तर प्रेक्षकांनो, पारू या मालिकेचा रिव्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे पारूला घरातल्या अहिल्यादेवी सगळंच इथं बोलवतात, पारू जाते सुद्धा आणि पारूचे सगळे इथे आपल्याला धन्यवाद thank you म्हणताना दिसतात. आज तुझ्यामुळे आमचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी जिवंत आहे, वाचलेलं आहे. तुझ्या वडिलांनी पण या घराची खूप वर्ष सेवा केली आणि खूप चांगलं आमच्यासाठी केलं आणि आता त्याच्या मागून तू सुद्धा आमच्या घराचं भलं करते, आमच्या घरासाठी खूप काही तू केलेस, खरंच thank you so much. तुझं जेवढं कौतुक मानू तेवढं कमी आहे असं अहिल्या बोलताना दिसते. आणि त्यानंतर ती विचारते, तुला या बॉम्बविषयी सगळ्या गोष्टींविषयी कळलं तरी कसं? तेव्हा तिला कळत नाही मी काय उत्तर देऊ. अनुष्का पण या ठिकाणी थोडीशी घाबरताना दिसते. त्यानंतर मात्र इथे या ठिकाणी ती बोलते, काही नाही, मी तिथे गेले ना तर फोन वगैरे आला होता, मी ऐकलं होतं, बॉम्ब ठेवलं, सगळं काम झालं आहे आणि मी घाबरले. मी त्या माणसाचा चेहरा बघण्याचा प्रयत्न केला पण मात्र इथे दिसला नाही आणि मी लगेच शोधाशोध केली, मला कुठं भेटलं नाही. मग मी इथे आदित्य सरांना सगळ्या गोष्टी सांगितल्या, मग पुढे सगळ्या गोष्टी इथे घडल्यात, बाकीचं मला काय बी माहीत नाही असं बोलताना ही पारू या ठिकाणी दिसते. त्यानंतर मग ठीक आहे, काय हरकत नाही, टेन्शन न घेऊ, पण तुझ्यामुळे आज आम्ही बसलो आहे, thank you so much. आणि इथे अनुष्का पारू एक मिनिट तिथे जाते आणि कडक बांगडी काहीतरी देण्याचा प्रयत्न करते, त्यावरती नको, या सगळ्यांची गरज नाही. तेव्हा ही आईला बोलते, एवढं प्रेमाने ती देते ना तर घे ना, काय अडचण आहे. मग ती आजूबाजूला बघते, बाबा पण घे म्हणतात आणि मग thank you so much असं घेऊन ती घेताना दिसते आणि पारू तिथून निघून जाताना दिसत आहे इकडे. आणि मग त्यानंतर पारू गेल्यानंतर अनुष्का बोलते, पारूला अजून एक मला गिफ्ट द्यायचं आहे, मी आलेच जाऊन. ठीक आहे बोलतात आणि बाहेर जाते. पारू थांब ना, काय झालं? एवढं हे कडं तुला दिलं, बक्षीस म्हणून नाही दिलं, तुला दान म्हणून गेलं आहे, ठेवून टाक. पण काय झालं? मला वाटलं तू आतमध्ये काहीतरी सांगशील, मोठा बॉम्ब फोडशील, पण तू तर फुसका बॉम्ब निघाला, तू काहीच केलं नाही, तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही असं बोलताना दिसते. आणि तेवढं तुम्हाला इथे पाहायला मिळेल की प्रीतम येताना दिसतो. मी सगळं ऐकलंय, मला आता काय असेल ते खरं सांग. प्रचंड तो रागात बोलतोय, ही घाबरते, ह्याला काय समजलं की काय? काय बोलताय तुम्ही, प्लीज सांगा ना काय झालं? मी सगळं कळलंय, तू माझ्या दादाला खुश ठेवणार आहे का, लग्न करणार आहे का? हो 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 हे करते. त्यानंतर प्रीतम म्हणतो, नाही मी मस्करी करते, मजाक करते. तेव्हा अरे घाबरले ना मी. आणि तिथून आलेच मी 2 मिनटं बोलून निघून जाते आणि दिसते. प्रीतम सोडून जातो, काहीतरी मॅटर. तेव्हा तो बोलतो, इथं आलं ना मी हे सगळं बोललो तर या अनुष्काचा चेहरा पाहिला, प्रचंड ती घाबरलेली आहे, काहीतरी आहे विषय.
त्याच्यामुळे तू काळजी करू नको. बाकी कोणी सोबत नसलं ना तर मी तुझ्यासोबत आहे, आपण मिळून सगळ्या गोष्टी करूया. कारण जेव्हा माझ्यासोबत कोणी नव्हतं ना तेव्हा तू एकटी माझ्यासोबत होतीस, आपली एक टीम आहे असं या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि त्यानंतर हा आदित्य काही रिपोर्ट्स वगैरे घेऊन येताना दिसतो. आदित्य आणि बाकीचे सगळे घरात लोक तिकडे असतात. राजकुमार पण या ठिकाणी, सॉरी तुझा भाऊ पण या ठिकाणी इथे असताना दिसतो. तेव्हा मला तुला दिशाच्या कंपनी सेल्सवर दाखवायची होती असं बोलताना या ठिकाणी दिसतोय. अरे तुझं चाललंय काय, इथं आपल्या कंपनीचा रिपोर्ट वगैरे आपल्याला सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या, तू दिशाचं काय दाखवतो? आणि मग त्याचा भाऊ बोलतो, अरे बघ, एकतर आपण एवढा कॅम्पेन केला पण त्याचा काही फायदा झाला आहे असं मला वाटत नाही, कारण तिथे दिशा घराघरात नाही पोचली, पण आपली पारू आपण एवढं हे केलं सगळं घराघरात पोचले, परंतु ह्या दिशाचं प्रोडक्ट जे आहे ना ते एकदम कॉपी पेस्ट आहे, त्याच्यामुळं लोकांची गल्लत होते, खरं काय खोटं काय कळत नाही आहे, त्याच्यामुळं ते आपलं समजून या दिशाचं प्रोडक्ट घेते असं तो बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि पुढे मग या ठिकाणी ती बोलते, अरे चाललंय तर काय आपलं चाललंय काय, तू दिशाचं काय घेऊन बसला? तर भाऊ बोलतो त्याचा की हो बरोबर आहे, कारण या ठिकाणी दिशाने जे प्रोडक्ट सेल केले त्याची ग्रोथ खूप वाढली, तिला इथं नुकसान नाही आहे आणि प्रॉफिट पण नाही आहे, पण तिचं थोडंफार नुकसान तर होतं आहे आणि असं चाललं गेलं तर तिला खूप मोठं नुकसान होईल. ते असं का प्रोडक्ट विकते आणि एकावर एक फ्री देत असल्याने लोकं घेत आहेत, त्यांना कन्फ्युजन आहे नक्की हे प्रोडक्ट कोणाचं आहे. तेव्हा हिला काय फायदा होतो एवढं ती हे करते, हिला फायदा काय होतो, ही का असं करते? तेव्हा अहिल्यादेवी बोलते तिला या कंपनीचा या ठिकाणी फायदा वगैरे काय फरक नाही पडत, तिला फक्त आपल्याला उद्ध्वस्त करायचं आहे, आपला बिझनेस उद्ध्वस्त करायचा आहे, ती या ठिकाणी त्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते असं बोलताना ते दिसते. तेव्हा तुझं आदित्य चालले तरी काय मला कळत नाही, तू म्हणते ना संकट आपली कोणतीही या ठिकाणी आली तर त्यानंतर एखादा मार्ग पण निघतो, तसंच इथे झाले दिशाच्या कंपनीच्या बाबतीत. दिशाने आपल्या सगळ्यांना संकट आली, ती कमी प्रोडक्टमध्ये buy one get one free product विकते, पण त्याच्यातून मला एक मार्ग सापडला आहे असं तो या ठिकाणी सांगताना दिसतो. तेव्हा काय नक्की बोलायचं आहे काय व्यवस्थित उलगडून सांगा मला. तेव्हा बोलतो हे बघ, दिशाचं प्रोडक्ट आपलं पाहिजे सेम टू सेम कॉपी आणि Disha buy one get one free विकते आणि एका एक फ्री विकते आणि कमी किमतीत विकते. मी काय म्हणतो, दिशाचा जो काही प्रोडक्ट आहे तो डुप्लिकेट आहे, कॉपी, तर एक काम करू, ते प्रोडक्ट आपण सगळं विकत घेऊया, तिचा जो काही माल आहे सगळा अख्खाच्या अख्खा विकत घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते माल अख्खा आपल्याला अर्ध्या किमतीत भेटेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी कॉस्ट प्रोडक्शन ते पूर्णपणे अर्धी होईल, वाचेल. आणि त्यानंतर आपली क्वालिटीची जी टीम आहे त्याला ते सगळं प्रोडक्ट वगैरे आपण देऊया, तिथून सगळं क्वालिटी चेक करून मग ते डिस्ट्रीब्युटरकडून आपले जे प्रोडक्ट विकतात त्यांना देऊया, जेणेकरून काय होईल, कस्टमर परफेक्ट प्रोडक्ट, योग्य प्रोडक्ट पोचलं जाईल. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दिशा माल विकू विकू शेवटी तिचा माल संपवून जाईल, तिचा एवढा लॉस होईल ना, त्यानंतर तिच्याकडे प्रोडक्टला पैसाच राहणार नाही आणि आपलं यशच होईल आणि योग्य प्रोडक्टसुद्धा ग्राहकांकडे पोहोचेल. आणि त्याच्या भावाला सगळं काही कसं करायचं हे इथे सांगताना आपल्याला दिसतोय. आणि त्या दृश्यकडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हा प्रीतम प्रचंड संतापलेला असतो. इथे अनुष्काविषयी त्याला ज्या काही गोष्टी कळलेल्या असतात त्याच्यामुळे संतापलेला असतो. असं वाटतं आत्ताच्या आत्ता अहिल्यादेवीला सगळं सांगावं, आईला सगळं सांगावं आणि या अनुष्काचा सगळा चेहरा सगळ्यांसमोर आणावा. मला आधीपासून त्याचं वागणं बोलणं नीट पटत नव्हतं, आता खात्री पडली. तेव्हा इथे पारू बोलतो, अहो हळू बोला, शांत बोला, मला माहिती आहे तुमचा राग, परंतु आता हे आपण असं काहीच करू शकत नाही. दिशा होती आणि तेव्हा तिने खूप चुका केल्या, परंतु ही अनुष्का खूप हुशार आहे. हे आजच आलेलं नाही, यांचं याच्यामध्ये खूप भयंकर कटकारस्थान स्वार्थ आहे, उद्दिष्ट वेगळंच आहे. त्यामुळं आता आपण काहीच करू शकत नाही, आपल्या हात दगडाखाली, कारण या अनुष्काने ना आईला देवी आईचं मन जिंकलं आहे, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट असं काय करू शकत नाही. मग करू काय, चल आपण डायरेक्ट जातो आणि असं वाटतं जीवच घेईन, पण माझ्या भावाचं लग्न तिच्याशी होऊ देणार नाही असं बोलताना दिसतोय. तेव्हा हो बरोबर, पण रागाच्या भरात काही आपण करू शकत नाही. एक काम करू ना, डायरेक्ट आपल्याला माहिती मुळाशी जायला लागेल असं पारू बोलते. एक काम करू, घरापासून सुरुवात करू, चल आपण डायरेक्ट घरी जाऊ. असं अनुष्का मॅडम हुशार, तुम्हाला माहिती आहे ना, असं कधीही कसंही आपण लगेच जाऊ शकत नाही. आणि यांत्रिक मग पोलिसांची मदत घेऊ असं प्रीतम बोलतो. अनुष्का मॅडमची पोलिसांपर्यंत पोहोच असेल असं बोलतो. मग करायचं काय तूच सांग पारू, असं तू विचारताना या ठिकाणी दिसते. ती मग एक प्लॅन आपल्याला या ठिकाणी प्रीतमला सांगताना दिसते आणि त्यानुसार मग ते प्लॅन करून या अनुष्काचं जे घर आहे जिथून ती आली तिकडं या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत. आणि मग हे दोघे या ठिकाणी इन्कम टॅक्स ऑफिसर म्हणून तिथे जाताना दिसतात. तिच्या दरवाजा असतात, तिथे कोणतरी वहिनी बहीण का कोणतरी असेल, तेव्हा ती विचारते कोण आहे, तेव्हा हा प्रीतम सिंग आणि ही पारुलता, आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर बनून इथे आलो आहे, आम्हाला तुमच्या घराविषयी तुमच्या कंपनीविषयी सगळं माहिती पडले, तुम्ही बेहिशेबी मालमत्ता जपून ठेवली. मिस अनुष्का तुम्हीच ना? नाही नाही, ती माझी बहीण आहे, मला आताच्या आता बहिणीला सांगायला पाहिजे असं ती अनुष्काला फोन लावायला जाते, परंतु पारू हा फोन ओढून घेताना दिसते आणि पूर्ण चौकशी वृत्त फोन घेऊ शकत नाही बोलते. आणि त्या दुसरीकडे दिशाला फोन येतो आणि मॅनेजरचा आणि बोलतो की आपला जो काही कंपनीचा सगळा प्रोडक्ट आहे ना तो पूर्णपणे विकला गेला. तो भडकते, काय एवढा माल असं ना कोणी विकत घेतला आणि तुला मी मॅनेजर यासाठी केलं नाही की एका दिवसात तू सगळा माल विकावा. आणि फोन ठेवताना दिसतं असं कोण आहे की या ठिकाणी माल विकत घेतला, तुझ्या प्रोडक्टला जास्त डिमांड आहे म्हणून या ठिकाणी झालं असेल ती अनुष्का. तेव्हा ते बोलते आता मी नाही तर किर्लोस्कर दोघांपैकी एक तरी जाईल. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते.